नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ महाअराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. क्रांतिकारक सेनापती बापट यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी आंदोलनामध्ये भाग घेतला होता? पर्याय आहेत अ गोवा मुक्ती संग्राम, ब हैदराबाद मुक्ती संग्राम, क संयुक्त महाराष्ट्र चळवळ, ड महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलन. पर्यायी उत्तरे होणार 1 अ आणि ब फक्त, 2 अ ब आणि क फक्त, 3 ब क आणि ड फक्त, 4 वरील सर्व बरोबर. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील सर्व बरोबर. पुढील PYQ combine C 2021. आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत 1 वि. दा. सावरकर, 2 राजा राममोहन रॉय, 3 वासुदेव बळवंत फडके, 4 श्यामजी कृष्ण वर्मा. तर या PYQचं उत्तर होणार 3 वासुदेव बळवंत फडके. पुढील PYQ संयुक्त घटक 2019. जॅक्सन खून खटल्यात कोणास फाशीची शिक्षा देण्यात आली? पर्याय आहेत 1 कृष्णाजी गोपाळ कर्वे, विनायक नारायण देशपांडे, 2 ब्रह्मगिरी बुवा, गणेश वैद्य, 3 दत्तात्रय पांडुरंग जोशी, सिद्धनाथ काणे, 4 वामन फडके, निरंजन पाल. तर या PYQचं उत्तर होणार 1 कृष्णाजी गोपाळ कर्वे, विनायक नारायण देशपांडे. पुढील PYQ combine C 2018. विदर्भात हिंदुस्थानी लाल सेनेच्या स्थापनेत पुढील व्यक्तीपैकी कोण होते? पर्याय आहेत 1 मदनलाल बागडी, विनायक स. दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी, 2 सुखदेव आणि श्यामनारायण काश्मीरी, 3 राजगुरू सुखदेव श्यामनारायण काश्मीरी, 4 राजगुरू आणि विनायक स. दांडेकर. तर या PYQचं उत्तर होणार 1 मदनलाल बागडी, विनायक स. दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी. पुढील PYQ ASO 2016. रिकामी जागा यांनी त्यांच्या आत्मचरित्रात ते व त्यांचे बंधू गणेशोत्सवात योग्य हातवारे करून क्रांतिकारी लोक कसे असतात याचे वर्णन केले आहे. पर्याय आहेत 1 विनायक दा. सावरकर, 2 बाळ गंगाधर टिळक, 3 दामोदर हरी चाफेकर, 4 नरसिंग चिंतामण केजका. तर या PYQचं उत्तर होणार 3 दामोदर हरी चाफेकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.